मागच्या एका निवडणुकीत आम्ही एकूण मतांपैकी अठ्ठ्याण्णव टक्के मतं आम्ही घेतलेली होती आणि त्यामुळे ह्या मतदारसंघावरचा शिवसेनेचा शिक्का हा आणखीन मजबूत व्हावा यासाठी निवडणूक मी लढत आहे धन्यवाद हिंदी में आज आपण शिवसेना जारी करे आज मे शिवसेनाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हमारे दूसरे नेता युवा सेना प्रमुख आदित्य जी ठाकरे इनके मार्गदर्शन में मैं मेरा आज संकल्प पत्र यहाँ पर मेरे मतदार को देता हूँ और मैं तीन टर्म इस विधान परिषद में शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के आशीर्वाद से जा चुका हूँ इस बार मैं पदवीधर मतदार संघ से जा रहा हूँ और पदवीधरों के लिए मेरे मन में क्या है मेरे पार्टी की विचारधारा क्या है हम क्या करना चाहते हैं ये इस संकल्प पत्र के द्वारा मैं मेरे मतदारों को बताना चाहता हूँ और मैं मतदारों का आशीर्वाद चाहता हूँ कि वो यह संकल्प पत्र पढ़े इस पारंपरिक सीट को शिवसेना ने लगातार पांच बार जीता है ये छठवीं बार है जहाँ ये सीट फिर से हम जीतने जा रहे हैं इस रिकॉर्ड ब्रेक कॉन्स्टिट्युंसी का प्रतिनिधित्व मुझे करने मिल रहा है ये मैं मेरा भाग्य समझता हूँ और मैं मेरे मतदाताओं को ये आह्वान करता हूँ कि इस संकल्प पत्र को देखे और आज तक जो प्यार आपने इस मतदार संघ को दिया है ऐसा ही प्यार इसके आगे दे आज मैं मेरे दोनों मतदाताओं के द्वारा इस संकल्प पत्र का अनावरण कर रहा हूँ sevgili Burcu'yu. Yaptırın. Yaptırın.

मुंबई पदवीधर मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अनिल परब ॲडव्होकेट आहेत त्यांच्या मी वचननामा म्हणा किंवा निवडून आल्यानंतर काय कामं करायची याचा संकल्प त्याचं लोकार्पण केलेलं आहे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की इथे सर्व सुशिक्षित आहे आनि आणि अनिल तुम्ही माझा मतदार म्हणून उल्लेख केला त्याच्याबद्दल धन्यवाद देतो म्हणजे माझं सर्टिफिकेट हे खरं आहे <laughs> नाही म्हणजे बाकी काय मला म्हणायचं नाही आहे पण खरं आहे या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर पहिल्यांदा आमचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर त्यांनी या मतदारांचं प्रतिनिधित्व केलं होतं अत्यंत सुसंस्कृतपणे आणि त्यांचं भाषा प्रभुत्व हे सर्वांना माहिती आहे सुशिक्षित मतदार जे आहेत त्यांचे काही वेगळे प्रश्न असतात ते सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांना भेडसावत असतातच पण शिकल्यानंतर पुढे काय करायचं पदवी मिळाल्यानंतर पुढे काय करायचं हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा असतो या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना शिवसेनेने सातत्याने हा प्रयत्न केलेला आहे आणि आता या सर्व अनुभवातून आणखीन पुढचा टप्पा आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यासाठी सुद्धा काही वचनं अनिल परब यांनी दिलेली आहेत मी मुंबईतल्या तमाम पदवीधर मतदारांना हात जोडून विनंती करत आहे की जसं गेले जवळपास पाच टर्म तुम्ही आपले आशीर्वाद मतांच्या रूपाने शिवसेनेला दिलेले आहेत शिवसेना आणि मुंबईकर हे नातं वेगळं मी काही सांगण्याची गरज त्या नाही आहे तर त्या नात्यालाच आम्ही अधिक दृढ करू आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या प्रामाणिकपणाने सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू मी आवाहन करतो आहे विनंती करतो आहे की आजपर्यंत जसे आशीर्वाद तुम्ही शिवसेनेच्या पाठी उभे केले तसेच आशीर्वाद पुन्हा एकदा याही वेळेला तुम्ही शिवसेनेला द्याल अशी अपेक्षा करतो मात्र एक लक्षात घ्या की हे मतदान हे येत्या सव्वीस जूनला आहे आणि सव्वीस जूनला सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे सुट्टी नाही आहे सव्वीस जून हा कामाचा दिवस आहे तर मी सर्व मतदारांना माता भगिनींना आणि बांधवांना भगिनींना विनंती करतो आहे की आपण आपण कार्यालयात जाण्यापूर्वी आपल्या कामाला जाण्यापूर्वी मतदानाचं कर्तव्य बजावून शिवसेनेला आशीर्वाद देऊन आपण आपल्या कामाला जावं ही मी त्यांना हात जोडून विनंती करतो विधानपरिषद काही प्रमाणात बिघाड नाही बिघड नाही झालं आज आम्ही आज आम्ही त्याच्याबद्दल जो काही थोडंसं काय होतं एक साहजिक आहे ही गोष्ट खरी आहे की संवादामध्ये थोडंसं एक लूज कनेक्शन होतं कारण मी सुद्धा निवडणूक झाल्यानंतर एक सात आठ दिवस बाहेर गेलो होतो दरम्यानच्या काळामध्ये तारखा जवळ आल्या होत्या त्याच्यामुळे सर्व पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केले आज आम्ही कोकण आणि नाशिकच्या बाबतीत जसं दिल्लीतल्या काँग्रेस श्रेष्ठी फोन करून मलाही सांगितलं संजय राऊतनं सांगितलं त्याच्यामुळे तो एक समजवतो आम्ही करतोय थोड्या वेळात तुम्हाला तो कळेल हो हो त्यातले त्यातले त्यातलं आम्ही म्हणून म्हटलं ना कोकण आणि नाशिकमध्ये आम्ही तो समजवता तो आता थोड्या वेळात तुमच्यासमोर येईल परंतु एक पुन्हा सांगतो के जाले जाले की निवडणूक झाल्या झाल्या मी इथे नव्हतो निवडणुकीचे अर्ज भरण्याची वेळ ही तळू नये म्हणून कधीही अर्ज न भरण्यापेक्षा अर्ज भरून ठेवलेला चांगला म्हणून आम्ही अर्ज भरले होते खरंय असं म्हणलं की आधीच उमेदवारी अर्ज भरलेला मला आता त्याच्यात काय जायचं नाही खोलामध्ये जे काय आहे मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आजही आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आमचा विचार विनिमय सध्या सुरू आहे मात्र यावेळीची त्यांना गेल्या वर्षीच मी सांगितलं होतं की शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आम्ही लढवत आहोत परंतु याच्या पुढे जाऊन जो काय आमचा एक आ...

खैर उन्होंने कहा तो सही क्या अब भी प्रधानमंत्री वहाँ नहीं जाएंगे गृह मंत्री वहाँ नहीं जाएंगे कश्मीर तो उन्होंने पूरे चुनाव प्रचार दरमियान एक बड़ा प्रचार किया था 370 आर्टिकल हमने निकाला उसकी उसकी सच्चाई भी क्या है मैंने भी रखी थी सबके सामने और हमारे जो वकील साहब हैं असीम सरोदे जी उन्होंने भी कहा था खैर वो बात अभी नहीं करेंगे लेकिन क्या फर्क पड़ा है कश्मीर में जाने तो जा रही है और ये तो व्यस्त है सरकार की सरकार हमने कितने बार तीसरी बार सरकार स्थापन किया तो तीसरी बार स्थापन किया जरूर लेकिन आपने अभी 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 पिछले कि कितने दिन में तीसरी बार हमला तीन दिन में तीन हमले हुए हैं तो जिम्मेदार कौन है क्या अब भी मोदी जी वहां नहीं जाएंगे क्या अब भी वो आ, बाकी जो विपक्ष हम तो विपक्ष नहीं मानते प्रतिपक्ष कहते हैं उनको ही खत्म करने में अपना आनंद मनाएंगे तो जिम्मेदारी उनकी है अगर उनसे ये सारी बातें नहीं संभाली जाती तो फिर से प्रधानमंत्री होने का उनको कोई अधिकार नाही मी मी आता म्हटलं तसं की एक वर्षाभरानंतर भागवत साहेब बोलले हे सुद्धा कमी नाही थोडं नाही वर्षाभरानंतर मणिपूर जलटे त्यांच्या झळा त्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्या किंवा त्या बातम्या आल्या ही त्यांची जर का संदेशवाहक यंत्रणा असेल एक एक वर्ष लावणारी तर त्यांनी ती सुधारली पाहिजे परंतु ते जे बोललेत ते प्रधानमंत्री गांभीर्याने घेणार आहेत का कारण निवडणुकीच्या शेवटी शेवटी आपण बघितलं होतं की स्वतः भाजपच्या अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की आता आता आम्हाला संघाची गरज नाही आम्ही भाजप म्हणून समर्थ आहोत तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो एक पाया मानला जातो त्यांचीसुद्धा आता ही गरज संपलेली आहे आणि मोहन भागवतसारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी हे त्यांचं त्यांच्या व्यथा मांडल्यानंतर आता तरी प्रधानमंत्री आणि गृहमंत्री मणिपूरमध्ये जाणार आहेत की नाही तसंच काश्मीरमध्ये काश्मीर पुन्हा पेटलं आहे काश्मीरच्या बाबतीमध्ये प्रचारात जे ढोल पिटले गेले होते तीनशे सत्तर कलम काढलं ते काढलेलं नाही ते होल्डवर टाकलेलं आहे हे बाकीच्या गोष्टी ह्या तांत्रिक आहेत ते वकील तुम्हाला सांगतील पण सातत्याने जेव्हा शपथविधीचे हे सगळे समारंभ सुरू आहेत परवाकडे मोदीजीने घेतला चंद्रबाबूंनी घेतली शपथ पण तिथे लोकांचे जी जीव जात आहेत मध्ये तर आपल्या आप सिक्युरिटी फोर्सेसवरती हल्ले झाले आता तरी तुम्ही लक्ष देणार की नाही तर तुमचेच तुम्ही ढोल आणि तुमचे रेकॉर्ड प्रस्थापित करण्याच्या मागे लागणार मला ऐकायला आज बातमी थोडक्यात वाचली ऑर्गनायझरने खडे बोल देशातल्या मतदारांनी सुद्धा भाजपला खडे चाललेले आहेत तर असे खडे खडे सगळे चालल्यानंतर आता तरी भाजप सुधारणार आहे की नाही त्या अजूनही आपल्या देशातले जे प्रतिपक्ष आहेत त्यांना संपवण्याच्या मागे ते लागणार आहेत देशाच्या देशासमोरील संकटांना ते संपवणार आहेत की नाही तर देशातल्याच आपल्या नागरिकांचे जे पक्ष आहेत जे नागरिकांच्या व्यथा लोकसभेत मांडतात विधानसभेत मांडतात त्यांनाच जर काही संपवण्याच्या मागे लागणार असेल तर सरकार एक कुचकाम आहे प्रचारक इंडिया आघाडी सतत एक मुद्दा मांडत होती की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही पण मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले त्यांचं मंत्रिमंडळी स्थापन झालेलं एनडीए सरकार आहे तुम्हाला या सरकारचं भवितव्य काय वाटतं आणि तुम्ही पहिल्या पत्रकार परिषदेत असं म्हटलं होतं की आपण सरकार स्थापन करणं गरजेचं आहे बरोबर आहे मी सरकारच्या भवितव्याशी मला काही देणं घेणं नाही मला देशाच्या भवितव्याशी आहे आणि असं चित्र विचित्र याच्याबद्दल मी माझ्या एकोणीस जूनच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं ते मी मनमाफळ बोलेन पण मला सरकारच्या भवितव्याशी देणं घेणं नाही मला देशाच्या भवितव्याची काळजी आहे आणि ज्या पद्धतीने मारून मुटकून कारण ते चारशे पार झा होणार चा होते ते दोनशे चाळीसच्या आत किंवा दोनशे चाळीस अडकले आणि मग मोदी सरकारचं आता एनडीए सरकार झालं तर आता म्हणून मी म्हटलं की आत्ता आज आपण जमलो ते माझ्या शिवसेनेच्या पदवीधर मतदारसंघातील उमेदवार अनिल परब यांच्या वचननाम्याच्या प्रकाशनासाठी जमलेलो आहोत मी याबद्दल मला जे काय बोलायचं आहे ते माझ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी एकोणीस जूनला विस्ताराने बोल

अनिल परब यांच्या वचननाम्याचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं पदवीधर मतदारसंघासाठी ते उमेदवार आहेत त्यांच्या वचननाम्याचं प्रकाशन करण्यात आलंय आणि यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते त्यांनी भाजप आणि एनडीए सरकारवर टीका केली कारण एवढं तरी मताधिक्य का मिळालं यावेळीही <laughs> आशीर्वाद कायम ठेवावा असं आवाहन अशी विनंती यावेळी उद्धव ठाकरे यांनी मतदारांना केलेली आहे पदवीधर मतदारसंघाचे मुंबईचे उमेदवार असलेले अनिल परब यांच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं आणि यावेळी त्यांनी आर एस एस भाजप या सगळ्यांवर भाष्य केलेलं आहे ज्या पद्धतीनं आर एस एसनं भाजपवर टीका केली खडे बोल सुनावलेत त्यावर देखील उद्धव ठाकरेंनी यावेळी भाष्य केलं